विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी मराठीमधील पंचवीसावा धडा आहे नवा पैलू, याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वाध्यायातील प्रश्न एक आहे, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, आजी नातवाला लवकर चल म्हणून घाई का करत होती? उत्तर पाहूया. दवाखाना जवळ असल्याने आजी नातवाला घेऊन चालत निघाली होती. आजीचा नातू दिगू हा हळूहळू चालत होता. दवाखान्यात जात असताना आभाळ अगदी गच्च भरून आलेले दिसत होते. क्षणभरात पाऊस कोसळणार असे दिसत होते. पाऊस सुरू होण्याच्या आत दवाखान्यात पोहोचले पाहिजे म्हणून आजी नातवाला लवकर चल म्हणून घाई करत होती. यानंतर प्रश्न आ आहे, रिक्षावाल्याच्या बोलण्याने आजीच्या डोळ्यात पाणी का आले? उत्तर पाहूया. दवाखान्यात चालत जात असताना दिगू रिक्षाच्या समोर आला. त्यामुळे रिक्षावाला दिगूला काहीतरी बोलत होता. दिगूला ऐकू येत नसल्याने तो काही तेथून हलत नव्हता. तेव्हा रिक्षावाला दिगूला बहिरा आहेस की काय असे बोलला. हे रिक्षावाल्याचे बोलणे ऐकून आजीच्या डोळ्यात चटकन पाणी आले. यानंतर पुढील प्रश्न आहे, वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह का केला? उत्तर आहे, आजीच्या बोलण्यावरून आजीची अवस्था आणि दिगूचे बहिरेपण वत्सलाबाईंच्या लक्षात आले होते. वत्सलाबाई या मूकबधीर शाळा मुलांच्या शाळेत शिक्षिका होत्या. दिगूवर इलाज करता यावा या उद्देशाने वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह केला. पुढे प्रश्न ई आहे, शाळेत गेल्यावर आजीला आनंद का झाला? उत्तर पाहूया. शाळेतील एक बाई एका छोट्या मुलाला यंत्राच्या सहाय्याने शिकवत होत्या. हे वत्सलाने आजीला दाखवले. आजी उत्सुकतेने बघत होत्या. बहिऱ्या मुलाच्या तोंडून बाहेर पडलेले उच्चार टिपायला त्यांचे कान सावध झाले होते आणि मूल बाईंसारखेच हसत हसत बोलले. हे सर्व पाहून आजीला आनंद झाला. पुढील प्रश्न आहे, मूकबधिरांची शाळा पाहून आजीच्या मनात कोणते विचार आले? उत्तर पाहूया. आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्यांच्या दुःखांची जाणीव झाली होती. मूकबधिरांची शाळा पाहून आजीच्या मनात विचार आला, आपल्याही खेड्यात अशी मूकबधीर शाळा मुलांची शाळा काढली तर? कष्टाने जमवलेली शेती विकून त्या पैशात मूकबधीर मुलांसाठी शाळा काढायचे आजीने ठरवले. आजीने विचार केला की शाळा झाल्यावर गावातील मुले शाळेत जातील, शिकतील आणि स्वतःच्या पायावर उभी राहतील. अशा पद्धतीने मूकबधिरांची शाळा पाहून आजीच्या मनात जे विचार आले ते आपण इथे लिहिलेले आहेत. पुढील प्रश्न पाहूया.
यानंतर प्रश्न दोन आहे, का ते लिहा. यामध्ये पहिलं विधान आहे, आजी शहरात गेली. आता आजी शहरात का गेली होती ते आपल्याला लिहायचं आहे. दिगूच्या बहिरेपणावर चांगला इलाज करता यावा म्हणून आजी शहरात गेली. पुढील विधान आहे, आजी वत्सलाबाईंच्या घरी गेली. आजी वत्सलाबाईंच्या घरी का गेली हे आता आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. शहरातील दवाखाना बंद होता, पाऊस कोसळत होता. अशा परिस्थितीमध्ये वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह केला. उद्या तुम्हाला मी जे दाखवीन ते पाहून तुम्ही हसत घरी जाल. या वत्सलाबाईंच्या बोलण्यामुळे आजी मोहात पडल्या आणि आजी वत्सलाबाईंच्या घरी गेल्या. पुढे तिसरं विधान आहे, आजीने गावात शाळा काढायचे ठरवले. याच्या मागचं कारण आपल्याला द्यायचं आहे. पाहूया. आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्या मुक्यांच्या दुःखाची जाणीव झाली होती. त्यामुळे जर आपल्या गावातही शाळा काढली तर तिथल्या मुलांना शिक्षण घेता येईल म्हणून आजीने गावात शाळा काढायचे ठरवले. यानंतर चौथं विधान आहे, वत्सलेने आजीला शाळेत नेले. उत्तर पाहूया. मूकबधीर मुलांच्या शाळेतील मुलांवर होणारे उपाय आजीने प्रत्यक्ष पाहावे आणि दिगूला या शाळेत आजीने ठेवावे या हेतूने वत्सलेने आजीला शाळेत नेले. यानंतर प्रश्न तीन आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, वत्सलाबद्दल पाच ते सहा ओळी लिहा. या पाठामध्ये वत्सलाबाई ज्या आहेत त्यांची माहिती आलेली आहे. त्याविषयी आपल्याला हे पाठ वाचल्यानंतर काही माहिती लिहायची आहे. पाहूया. वत्सला ही मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती. ती अत्यंत आनंदी आणि हसऱ्या स्वभावाची होती. ज्याप्रमाणे बोलकी मुले आनंदाने जीवन जगतात त्याच प्रकारचे आनंदी जीवन यांच्या वाट्याला बहिरेपणाचे आणि मुकेपणाचे दुःख आले आहे. त्यांच्यातील स्वत्व जागवून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवायचा असा निर्धार पक्का करून वत्सला मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होती. अशा पद्धतीने वत्सलाबद्दल आपण इथे पाच सहा ओळी माहिती लिहिलेली आहे. यामध्ये तुम्ही आणखी माहितीची भर घालू शकता. पुढील प्रश्न आहे, या पाठाला नवा पैलू हे शीर्षक योग्य आहे, ते योग्य कसे ते थोडक्यात लिहा. आता पाठाचं नाव दिलेलं आहे नवा पैलू, ते कसं योग्य आहे आपल्याला लिहायचं आहे. आपल्या गावातील मुलांसाठी देखील अशा प्रकारची शाळा असावी असा विचार आजीच्या मनात आला. त्यासाठी लागणारा पैसा उभा करण्यासाठी कष्टाने कमावलेली शेती विकण्याचा निर्धार त्यांनी केला. आजीच्या मनातील ही उदात्त भावना त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक नवा पैलू दर्शवते, म्हणून नवा पैलू हे शीर्षक योग्य आहे. अशा पद्धतीने नवा पैलू हे शीर्षक कसे योग्य आहे ते आपण इथे थोडक्यात लिहिलेलं आहे.
पुढे प्रश्न तीन आहे, आजीच्या थोर विचारांबाबत पाच ते सात ओळी लिहा. उत्तर पाहूया. आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्यांच्या दुःखाची जाणीव झाली होती. मूकबधिरांची शाळा पाहून आजीच्या मनात विचार आला, आपल्याही खेड्यात अशी मूकबधिरांसाठी शाळा काढली तर? कष्टाने जमवलेली शेती विकून त्या पैशात मूकबधीर मुलांसाठी शाळा काढायचे आजीने ठरवले. आजीने विचार केला की शाळा झाल्यावर गावातील मुले शाळेत जातील, शिकतील आणि स्वतःच्या पायावर उभी राहतील. तर अशा प्रकारचे थोर विचार आजीच्या मनात आले. यानंतर प्रश्न चार आहे, खालील शब्दसमूहांचा वाक्यात उपयोग करा. काही शब्दसमूह दिलेले आहेत, त्यांचा आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. पहिला आहे खंत वाटणे. तर याचा वाक्यात उपयोग आहे, छोट्याशा कारणावरून आपण मित्रावर रागावलो याची राजूला खंत वाटली. पुढे आहे दिङ्मूढ होणे. कोकणाचे निसर्ग सौंदर्य पाहून मी दिङ्मूढ झालो. पुढे आहे स्वाभिमान. राजू किंवा राज खूप स्वाभिमानी मुलगा आहे. इथे स्वाभिमान या शब्दाचा आपण वाक्यात उपयोग केलेला आहे. यानंतर आहे विश्वासाचे हास्य फुलणे. वाक्यात उपयोग पाहूया. सरांनी केदारचे कौतुक करताच त्याच्या चेहऱ्यावर विश्वासाचे हास्य फुलले. यानंतर आहे पक्का निर्धार करणे. परीक्षेत चांगले गुण मिळवण्याचा सार्थकने निर्धार केला. पुढे आहे धक्का बसणे. दादाच्या गाडीला झालेल्या अपघाताची बातमी ऐकताच मला धक्का बसला. यानंतर आहे जाणीव होणे. जसजसे वय वाढत जाते तसतसे आपल्याला आपल्या जबाबदाऱ्यांची जाणीव होत जाते. पुढे आहे थक्क होणे आणि वाक्यात उपयोग आहे, सर्कशीतील चित्तथरारक कसरती पाहून सर्व प्रेक्षक थक्क झाले. तर या ठिकाणी पाठावरील स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण इथे लिहिलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि या स्वाध्यायाचे आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लेखन करा. आजचा व्हिडिओ या ठिकाणी पूर्ण होत आहे. धन्यवाद.